अ, नमस्कार. अ, मी Dinesh Ahire. मी आज आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून आलो आहे. खरं तर गेल्या अ, एक वर्षापूर्वी वसई विरार महानगरपालिकेचे जे काही इंजिनियर होते, या इंजिनियरनी म्हणजे त्यामध्ये जे दोघेजण होते, भीम रेड्डी आणि मिलिंद शिरसाट, या दोघांनी महानगरपालिकेची आबरू जी होती ती वेशीवर टांगली होती. ती अशी टांगली होती की मिलिंद शिरसाट आणि भीम रेड्डी त्यावेळी हे अतिक्रमण विभागाला काम करायचे. अतिक्रमण विभाग म्हणजे ज्या ठिकाणी अवैधरित्या बांधकाम होते अशा ठिकाणी हे लोक काम करायचे. आणि काम करत असताना भूमाफियांकडून आम्हा अवैध अगदी अनगिनत पैसे यांना भेटायचे. आणि हे रोज संध्याकाळी पंखा फास्ट बार, जो वसईला पंखा फास्ट बार आहे, या बारमध्ये ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, या बारमध्ये मौजमजा करायचे. पण मौजमजा करत असताना कामावरून घरी गेल्यानंतर मौजमजा करणं हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे. परंतु हे करत असताना जे अवैध बांधकाम माफिया, तो अशरफ असेल, इर्शाद असेल किंवा अनेक जण आहेत, यांनी पेल्हार विभागामध्ये, त्याच्यानंतर प्रभाग समिती सी जे हायवे नदी जो विभाग येतो त्याच्यामध्ये अशी कोणती शासनाची जागा ठेवली नाही की त्या ठिकाणी या लोकांनी अवैधरित्या बांधकाम केलं नाही. आणि त्याचबरोबर मोठमोठे म्हणजे गोडाऊन बांधून विकण्याचं काम केलं. आणि हे बांधकाम करण्यासाठी ज्यांचं ज्यांचा हात होता, म्हणजे ज्यां जे ज्यांचं नियंत्रण होतं की अवैध बांधकाम झाले नाही पाहिजे, परंतु ह्यांच्या आशीर्वादाने अनेक अशी बांधकामं झाली आणि याच्यामध्ये हे दोघेजण सामील होते. हे करत असताना वसई विरार महानगरपालिकेचे दोन इंजिनियर जे हे भीम भीम आणि मिलिंद हे भूमाफियांबरोबर पंखाबाज बारमध्ये नाचताना सापडले. मी जसं म्हटल्याप्रमाणे त्यांचं वैयक्तिक आयुष्य आहे, जॉबनंतर त्यांनी काही करावं, परंतु तुम्ही ज्या डिपार्टमेंटला काम करताय आणि तुमच्याच प्रभागामध्ये जे अवैधरित्या बांधकाम करतायत त्यांच्यासोबत तुम्ही नंगा नाच घालणं कितपर्यंत योग्य आहे? याच्या अगोदरही असे अनेक इंजिनियर आहेत जे हळदीमध्ये नाचले म्हणून महानगरपालिकेने त्यांना निलंबित केले. आणि असाच प्रकार ह्या दोघांच्या बाबतीमध्ये झाला. फुल दारू पिऊन फुल एन्जॉय, म्हणजे एन्जॉय म्हणण्यापेक्षा त्यांनी महानगरपालिकेची आबरू जी आहे ना ती वेशीवर टांगली होती. आणि ह्या संपूर्ण ज्या बातम्या आहेत या वर्तमानपत्र असेल, टेलिव्हिजन चॅनल्स असतील, सोशल मीडिया असेल, या संपूर्ण याच्यामध्ये प्रसारित झाल्या. प्रसारित झाल्यानंतर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, त्यावेळचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त सन्माननीय श्री मनाळे साहेब यांनी त्वरित एक आदेश काढला आणि त्या आदेशामध्ये असं म्हटलं होतं की भीम रेड्डी आणि मिलिंद शिरसाट यांनी यांच्यामुळे महानगरपालिकेची प्रतिमा मलिन झाली आणि हे भूमाफियांसोबत डान्स करतानाचे व्हिडिओ जे आहेत हे संपूर्ण सोशल मीडिया असेल, संपूर्ण टेलिव्हिजन प्लॅटफॉर्मवर किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाले. त्यामुळे महानगरपालिकेची इज्जत जी आहे ना ती पूर्ण रस्त्यावर आली. परत त्यावेळी ती जुनी महानगरपालिका होती की काय. आणि त्यानंतर तात्काळ आयुक्तांनी, अतिरिक्त आयुक्तांनी निर्णय घेतला. वसई विरार शहरातील अनेक पक्षांनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं आणि त्याचबरोबर सन्माननीय श्री अनिलकुमार पवार सर यांनीही तशी मीडियाला बाईट दिली की यांच्यामुळे महानगरपालिकेची प्रतिमा खराब झालेली आहे, मलिन झालेली आहे, त्यामुळे आम्ही यांना त्वरित निलंबित करतोय आणि निलंबित करतोय आणि ते केलेही. परंतु या दोघांनी अनेक ठिकाणी नेत्यांकडे जाऊन, अनेक ठिकाणी मंत्र्यांकडे जाऊन प्रयत्न केले, परंतु सन्माननीय श्री मनाळे साहेब यांनी कोणत्याही नेत्याला भीक घातली नाही आहे. अनेक फोन आले, बरेच विषय आहेत, आम्ही आपण याच्यावर एक दिवस बोलूयाच. त्यांनी त्यांचं स्पष्ट मत होतं, जसे आमचे पत्रही होते की यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात येऊ नये. आणि हे केल्यानंतर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी स्वतः सांगितलं की यांना आम्ही त्वरित कामावरून काढतोय, कारण महानगरपालिकेची इज्जत ही रस्त्यावर पडली नाही आहे, अशा लोकांना आम्ही कामावर ठेवत नाही. यांनी लगेच स्वयंभू ट्रान्सपोर्ट जे महानगरपालिकेला इंजिनियर प्रोव्हाइड करण्याची जी त्यांची ज्या एजन्सीज आहे, स्वयंभू ट्रान्सपोर्टला एक पत्र दिलं आणि त्वरित सांगितलं की ह्या दोघांना आपण ठेक्यातूनही काढून टाकावं. सो ते झाल्यानंतर त्यांना कामावरून काढले आणि आत्ता त्यावेळीचं सरकार, नंतर सरकार चेंज झालं, आपल्याला माहितीच आहे, निवडणुकी आल्या, सरकार चेंज झालं आणि सरकार चेंज झाल्यानंतर आताचे सन्माननीय मंत्री महोदय या पालघर जिल्ह्यामध्ये त्यांचा जनता दरबार होतो. या मंत्री महोदयांच्या दरबारात जाऊन असा कोणता कानमंत्र दिला मंत्री महोदयांना, या मिलिंद शिरसाट आणि भीम रेड्डी यांच्यामुळे किती जणांचे आयुष्य खराब झाले, किती जणांवर खोटे गुन्हे दाखल केले.
जर तुम्हाला वाटतं की यांच्यामुळे महानगरपालिकेची जर इज्जत खराब म्हणजे प्रतिमा मलिन झाली तर ह्यांना आज पुन्हा घ्यावंसं का वाटलं? म्हणजेच काय की मनाळे साहेबांनी, आणि मनाळे साहेब त्यावेळी तटस्थ होते, कारण त्यांना माहिती होती ह्यांना जर पुन्हा यांनी खूप प्रयत्न केले, यांनी फक्त दाखवलं आता असं की आम्ही घेणार नाही, परंतु मनाळे साहेब गेल्यानंतर आता आयुक्तांनाही कोणती दया आली? म्हणजे वसई विरार महानगरपालिका हा भाजपा पक्ष आहे का की बाहेर तुम्ही भ्रष्टाचार करा आणि बी जे पीमध्ये आल्यानंतर तुम्ही वॉशिंग पावडर निरमा म्हणजे चकाचक होणार, असा प्रकार ह्या आत्ताचे जे आस्थापनेचे अधिकारी श्री हेरावडे साहेब यांच्याकडून झालेला आहे. भीम रेड्डी आणि मिलिंद सिरसाट यांना पुन्हा कामावर घेतले गेलेले आहे. एकाला एस टी पी आणि एकाला स्मशानभूमी. आता हे डिपार्टमेंट जे असे आहेत की कोणाच्या लक्षात येणार नाही आहेत. मला याची माहिती आली, हे दोघेजण येऊन बसायचे. याच्यामध्ये एक तांबोरे म्हणून एक इंजिनियर आहे. ह्या इंजिनियरने आता स्वतः तो पण बिचारा घरी बसलेला आहे किंवा काय, स्वतःचं होत नाही दुसऱ्यासाठी याने प्रयत्न केले. परंतु माझं म्हणणं असं आहे की महानगरपालिकेने यांना घेतलं कसं? जर ज्यांच्यामुळे महानगरपालिकेची प्रतिमा मलिन झाली, ज्यांच्यामुळे अधिकाऱ्यांना स्वतःचं नाक खाली घालावं लागलं, ज्या महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांना तोंड दाखवायला जागा राहिली नाही, तुम्ही तोंड वर करून मोठ्या तोंडाने मीडियाला बाईट दिल्या, मीडियाला सांगितलं की आम्ही त्यांना पुन्हा घेणार नाही, त्यांच्यामुळे पूर्ण महानगरपालिकेची इज्जत रस्त्यावर आली आहे. आणि आज कोणती अशी दुर्बुद्धी सुचली आणि श्री श्री हेरावडे साहेबांना असा कोणत्या नेत्याचं प्रेशर आलं, नेत्याचा फोन आला की त्यांना पुन्हा कामावर घ्यावं लागलं. ठीक आहे, ही मोठी सेटिंग आहे आणि या सेटिंगमध्ये श्री हेरावडे साहेबांनी वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घेतला असावा, कारण ज्या व्यक्तींना कामावर घ्यायचं नव्हतं त्या व्यक्तींना पुन्हा कामावर घेतलं गेलं आणि त्यांची ऑर्डर अजून बाहेर आलेली नाही. म्हणजे मी आज पालिकेत गेलो, मला कळलं असं की ज्या आतून डायरेक्ट ऑर्डर होतात त्या ऑर्डर बाहेर येत नाही आहेत. या मिलिंद शिरसाट आणि भीमरेड्डीमुळे अनेकांवर खोट्या केसेस झाल्या. आज त्यांच्यामुळे महानगरपालिकेचे दरवाजे, कोर्टाचे पायऱ्या फिराव्या लागतात. सो ज्यांना ज्यांना मनस्ताप झालेला आहे त्यात आम्हालाही मनस्ताप झालेला आहे. सो माझ्या आयुक्तांना आणि श्री हेरावडे सरांना हेरावडे सरांना विनंती आहे की आपण कोणाच्या सांगण्यावरून कुठल्या दरबारामध्ये हा न्याय झाला की अशा चुकीच्या व्यक्तींना एका वर्षाच्या आतमध्ये पुन्हा कामाला घेतलं गेलं. जर तुम्ही एका वर्षाच्या आतमध्ये ह्या लोकांना कामाला घेऊ शकता तर पाच वर्षापूर्वी जे इंजिनियर होते तेही असे एकत्र कोणत्या हळदीमध्ये नाचले होते आणि ते कोणत्या महिला घेऊन नाचले नव्हते, ते कोणत्या बिल्डरांसोबत नाचले नव्हते, तर ते मित्राच्या हळदीमध्ये कामाच्या व्यतिरिक्त नाचले होते. मग त्यांना का नाही अजून तुम्ही घेतलं? आणि मग एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय. मला माहिती आहे की जळगावच्या एका मंत्र्याचा फोन आला, पालकमंत्र्यांनी लगेच दरबार भरवला, दरबारामध्ये चर्चा झाली आणि अतिरिक्त आयुक्तांनी हात पुढे केले की आपला आदेश आम्ही तयार आहोत. सो श्री हेरावडे सर आणि श्री पवार सरांना विनंती आहे की आपण यांना कामावर घेतलं आहे, या दोघांना तात्काळ निलंबित करावं, अन्यथा येणाऱ्या चार दिवसामध्ये जे मी आंदोलन करेन हे सर्वात वेगळं असेल. जोपर्यंत आपण यांना कामावरून खाली करणार नाही आहात, निलंबित करणार नाही आहात, तोपर्यंत मी मागे हटणार नाही आहे. आणि जे आंदोलन करेन त्याच्यातून जी अघटित घटना काही जो प्रॉब्लेम क्रिएट होईल त्याला जबाबदार श्री हेरावडे सर आणि आयुक्त सर असतील, एवढं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.